नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मावा मोदक म्हणजे खव्याचे मोदक. आता घरी गणपती बाप्पा येणार आहे म्हटल्यावरती खव्याचे मोदक हे झालेच पाहिजेत. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुढची प्रोसेस पाहूया.
आता आपले मावा मोदक बनवण्यासाठी इथे आपण 1 चमचा तूप घालणार आहोत पॅनमध्ये. आता आपलं तूप गरम झाला की आता आपण याच्यामध्ये इथे मी 100 ग्राम मावा घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये कुस्करून टाकणार आहोत. हे ताजं असलं की छान असं नरम राहतं. हे बघा, पटापटा हे होतं, कुस्करतं जर ताजं असेल तर. आपण हाताच्या साहाय्याने असं हे कुस्करून घेणार आहोत. फ्लेम हाय ठेवायचा नाही आहे, लो फ्लेमवरतीच आपण हे मेल्ट होऊन देणार आहोत. आणि याला सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि शक्यतो जाड बुडाची आपली जे कढई किंवा पॅन असेल ते शक्यतो जाड याचं वापरा, म्हणजे ते चिकटणार नाही. आणि शक्यतो लो फ्लेमवरतीच हे आपण मेल्ट करायचं आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर ॲड करते. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार इथे मी पिठी साखर वापरते, तुम्ही साखर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार पिठी साखर ॲड करायची आहे. पिठी साखर ॲड केली की थोडंसं पाणी सुटतं. पाणी सुटलं की हे पातळ व्हायला सुरुवात होते. हे सुद्धा आपण हे आटून घेणार आहोत. हे आपण 1-2 मिनिटं परतून घेतल्याच्या नंतर हे पुन्हा घट्ट व्हायला सुरुवात होते. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे थंड होऊ देणार आहोत. थंड झालं की हे पुन्हा घट्ट होईल. आता आपला खवा पूर्ण थंड झालेला आहे. तुम्ही असेच सुद्धा याचे मोदक बनवू शकता. तर मी थोडंसं कलर ॲड करते. मी इथे पिवळा आणि थोडासा रेड कलर ॲड करते. तुम्ही असेच बनवले तरीसुद्धा चालणार आहेत किंवा कलर ॲड केला तरीसुद्धा चालणार आहे.
आणि आता आपण हे मिक्स करून याचे मोदक बनवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपले दोन्ही गोळे असे मळून तयार आहेत. जर हे थोडेसे पातळ झाले तर याच्यामध्ये तुम्ही एकतर खोबऱ्याचा किस ॲड करू शकता किंवा दूध पावडर ॲड करू शकता. चला तर आता आपण याचे मोदक बनवूया. आता याचे मोदक मी दोन कलर्समध्ये बनवणार आहे. एका साईडला हा रेड कलर लावणार आहे आणि एका साईडला येलो कलर. हे अशा पद्धतीने. आता हे तुम्ही पाहू शकता आपले दोन कलर्समध्ये मोदक तयार आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपले खवा मोदक असे तयार आहेत. हे दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्ही तुमच्या बाप्पासाठी नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Ganpati Bappa Morya.